भरपूर असे क्लासेस यूट्यूबवरती अवेलेबल आहेत.
बरोबर आहे.
तर तुम्ही काय मार्गदर्शन कराल किंवा तुम्हाला काय वाटतं, ते योग्य आहे का यूट्यूबवरून माहिती घेणं आणि त्याच्याने आपण UPSC pass out करू शकतो का?
लोकांना असं आव्हान नेहमी करतो, तुम्ही जर खूप बुद्धिमान असाल तर तुमची बुद्धी सर्वप्रथम देशाच्या आणि समाजाच्या सेवेसाठी जायला पाहिजे. 12 तास 14 तास सुद्धा जर मुलांना बनायचं असेल तर ती फॅसिलिटी आम्ही अवेलेबल करून दिलेली आहे. Writing practice, concept building, confidence building ह्या प्रत्येक गोष्टीवर आम्ही स्पेशालिस्ट लोकांकडनं मुलांची हे जे स्किल आहेत हे डेव्हलप करून घेतो.
आज आपले बदलापूर या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून, या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्हा सर्वांपर्यंत फक्त एवढंच पोहोचवायचं आहे की आपल्या बदलापूरमध्ये सुद्धा एक अशी अकॅडमी आहे जी तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन देऊ शकते, जेणेकरून तुम्हाला आपलं शहर सोडून, आपलं गाव सोडून बाहेरच्या राज्यात म्हणा, गावात म्हणा, दिल्ली, पुणे यासारख्या शहरांमध्ये जाऊन जास्त खर्चिकरित्या तुमचं जे एज्युकेशन आहे ते करण्याची गरज पडणार नाही.
बरोबर. यांसारख्या क्षेत्रामध्ये खरं तर दरवर्षी हजारो हजारो म्हणण्यापेक्षा कित्येक हजार संधी उपलब्ध असतात, पण आपल्याकडच्या मुलांना योग्य मार्गदर्शन न मिळाल्यामुळे ह्या संधी आपल्याकडनं मिस होतात आणि तीच संधी आपल्याकडच्या मुलांना मिळावी या उद्देशाने आम्ही कार्यरत आहोत.
लाखो पटीने. बरोबर. मिस होत. अधिकारी हा जन्माला येत नाही तर तो घडवावा लागतो, अशा सुंदर अशा ब्रीद वाक्याला अनुसरून गेल्या 15 वर्षापासून बदलापूरमध्ये कार्यरत असलेल्या ध्रुव अकॅडमीचे संचालक संस्थापक महेश सावंत सर आज आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं आपले बदलापूरमध्ये.
नमस्कार.
नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं आपले बदलापूरमध्ये स्वागत करते. स्पर्धा परीक्षा, मोटिवेशनल स्पीकर आणि विविध क्षेत्रांमध्ये कार्यरत असलेले महेश सावंत सर आज आपल्यासोबत आहेत आणि आपण स्पर्धा परीक्षांबद्दल, UPSC, त्याचबरोबर मोटिवेशनल स्पीकर किंवा विविध क्षेत्रातल्या स्पर्धा परीक्षांबद्दल आज आपण प्रत्यक्षरित्या महेश सावंत सरांसोबत चर्चा करणार आहोत. नमस्कार सर, स्वागत आहे आपले बदलापूरमध्ये पुन्हा एकदा तुमचं.
नमस्कार. नमस्कार.
आमच्या दर्शकांना तुमचं इंट्रोडक्शन द्या.
नमस्कार. सर्वप्रथम आपले बदलापूर या चॅनलचं मी आभार व्यक्त करतो, कारण यांच्या माध्यमातून मला लोकांसमोर यायची संधी मिळाली. ध्रुव अकॅडमी ही आमची संस्था स्पर्धा परीक्षांसाठी मार्गदर्शन करते. अनेक विद्यार्थी असतात ज्यांचं स्वप्न असतं की आपल्याला उच्च सरकारी अधिकारी बनायचं आहे. याच्यामध्ये विशेषतः IAS अधिकारी, IPS अधिकारी जे अतिशय प्रतिष्ठित आणि आपल्या प्रशासकीय यंत्रणेचे सर्वात महत्त्वाचे अधिकारी मानले जातात, पण दुर्दैवाने आपल्या अंबरनाथ बदलापूर परिसरात अशा प्रकारे योग्य मार्गदर्शन देणारी संस्था नव्हती आणि मग अशा आपल्या जिद्दी मुलांना ही संधी प्राप्त व्हावी या उद्देशाने आम्ही ही संस्था स्थापन केली. आणि 2007पासून आज 2024पर्यंत आमच्या अकॅडमीच्या माध्यमातून असे अनेक विद्यार्थी या त्यांच्या स्वप्नातल्या यशापर्यंत जाऊन पोहोचलेले आहेत. माझे अनेक विद्यार्थी आहेत जे IAS झालेले आहेत, IPS आहेत, इंडियन फॉरेन सर्व्हिसमध्ये आहेत, MPSC उत्तीर्ण झालेले बरेच विद्यार्थी आहेत. आणि मॅडम, मला मुद्दामून एक गोष्ट हायलाईट करावीशी वाटते की बँकिंग क्षेत्र, bank, railway, insurance, staff selection यांसारख्या क्षेत्रामध्ये खरं तर दरवर्षी हजारो हजारो म्हणण्यापेक्षा कित्येक हजार संधी उपलब्ध असतात, पण आपल्याकडच्या मुलांना योग्य मार्गदर्शन न मिळाल्यामुळे ह्या संधी आपल्याकडनं मिस होतात आणि तीच संधी आपल्याकडच्या मुलांना मिळावी या उद्देशाने आम्ही कार्यरत आहोत.
लाखो पटीने. बरोबर. मिस होतात. तर आता बेसिक काही प्रश्न आहेत सर आमचे, जसं की सगळ्यांनाच हा प्रश्न पडला असेल की UPSC pass out केल्याच्या नंतर किंवा UPSC pass out कशी करायची, तर त्याच्यासाठी काही टप्पे असतात का, कशा कशा पद्धतीने एज्युकेशन करायचं आणि त्यानंतर UPSC pass out झाल्याच्या नंतर कोणते कोणते अधिकारी आपण बनवू शकतो?
बरं, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हाच आहे खरं तर. UPSCची परीक्षा, युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन ही जी परीक्षा आहे, ही खरं तर अनेक वेगवेगळ्या परीक्षा घेते. त्यातली जी परीक्षा आहे सिव्हिल सर्व्हिस एक्झाम, याच्यामधून IAS अधिकारी होतात, जे आपल्या प्रशासनातले सर्वात महत्त्वाचे अधिकारी असतात, जे पुढे जाऊन खूप मोठे अधिकारी होतात. त्यानंतर Indian police service, Indian foreign service, Indian railway service, Indian revenue service, जे EDचे वगैरे अधिकारी असतात, हे याच परीक्षांमधून उत्तीर्ण झालेले अधिकारी असतात. अशा बऱ्याच वेगवेगळ्या सर्व्हिसेस आहेत ज्यामध्ये सर्वोच्च जे अधिकारी असतात हे अधिकारी या UPSCच्या परीक्षेमधून निवडले जातात. आणि एक्झॅक्टली MPSCच्या बाबतीत महाराष्ट्र शासनाचे जे अधिकारी असतात, जे सर्वात मोठे अधिकारी असतात, ते अधिकारी निवडण्याची प्रक्रिया म्हणजे MPSC परीक्षा. जसं मी म्हटलं की IAS अधिकारी, IPS अधिकारी, इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिस यामध्ये हे मोठे अधिकार पदं, याच्यामुळे होतं काय की पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे खूप मोठं अधिकारी पद मिळाल्यामुळे मान सन्मान, पदप्रतिष्ठा हे सगळं मिळतंच, समाजात ही प्रतिष्ठा मिळते, त्याबरोबरीने एक संपन्न आयुष्य जगायची संधी मिळते. याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे देशसेवा आणि समाजसेवा. मी लोकांना असं आवाहन नेहमी करतो, तुम्ही जर खूप बुद्धिमान असाल तर तुमची बुद्धी सर्वप्रथम देशाच्या आणि समाजाच्या सेवेसाठी जायला पाहिजे. अगदी UPSCचे इंटरव्ह्यूसुद्धा मराठी माध्यमातून देता येतात.
सर, आता समजा एखाद्याला UPSC, MPSC करायचं असेल तर त्याच्यासाठी काय स्टेप फॉलो करावे लागतात, काय एज्युकेशन क्रायटेरिया असतो?
Okay, fine. मुळात ग्रॅज्युएशन नंतर UPSC, MPSC परीक्षा देता येतात. ग्रॅज्युएशन झाल्यानंतर UPSC आणि MPSCच्या परीक्षांचे नोटिफिकेशन आले की फॉर्म भरले जातात आणि नंतर पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि नंतर इंटरव्ह्यू अशा 3 टप्प्यामध्ये परीक्षा होतात. आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, इंजिनियर कोणत्याही क्षेत्रातला ग्रॅज्युएट ही परीक्षा देऊ शकतो. ओके. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे की परीक्षा जरी ग्रॅज्युएशन नंतर होणार असेल तरी 10वी किंवा 12वी नंतर अशा प्रकारच्या परीक्षांचा पूर्णवेळ अभ्यास करायला मुलं सुरुवात करतात.
Thank you so much sir. तर खूप सुंदर असा हा आपला मुलाखतचा जो कार्यक्रम आहे तो रंगणार आहे आणि तुमचेसुद्धा काही क्वेश्चन्स असतील, काही प्रश्न असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारत चला. आता दर्शकांना पडलेले भरपूर असे प्रश्न मलाही पडलेले आहेत आणि तेच क्वेश्चन्स आपण सरांना या लाईव्हच्या मुलाखतीच्या माध्यमातून विचारण्याचा प्रयत्न करणार आहोत. बेसिकली सर, माझं शिक्षण हे मराठी मीडियममधून झालेलं आहे 7वीपर्यंत आणि तिथून पुढे जे आहे मी सडनली इंग्लिश मीडियमकडे वळालेली. तर आम्हालाही त्यावेळेला हाच प्रश्न होता की मराठीमध्ये जास्त स्कोप नाही आहे आणि त्यामुळे मी पुढच्या ज्या स्पर्धा परीक्षा वगैरे असेल UPSC, MPSC यांच्यामध्ये मी प्रिपेअर नाही होऊ शकणार. त्यामुळे सडनली आम्ही इंग्लिश मीडियम CBSE पॅटर्नकडे ॲडमिशन घेतलेले. तर तुम्हाला काय वाटतं, असं आहे का की मराठी मीडियमचे जे विद्यार्थी आहेत ते सुद्धा UPSC, MPSC crack करू शकतात?
चांगला प्रश्न आहे मॅडम, पण मुद्दामून इथे मी एक गोष्ट अधोरेखित करू शकतो. MPSC परीक्षा ही परीक्षा मराठी माध्यमातील मुलांना पास करणं अधिक सहज शक्य आहे आणि त्याच्यामधून खूप मोठी अधिकारी पद मिळवता येतं. दुसरा जो भाग आहे की UPSC परीक्षा मराठी माध्यमातून देता येतं का किंवा मराठी माध्यमातील मुलं ही परीक्षा उत्तीर्ण होतात का, तर मुळात UPSCची मुख्य परीक्षा मराठी माध्यमातून लिहिता येते. अगदी UPSCचे इंटरव्ह्यूसुद्धा मराठी माध्यमातून देता येतात. म्हणजे त्याच्यासाठी फक्त इंग्लिशमधूनच UPSC interview द्यायला लागतात हा एक गैरसमज आहे. आणि असे अनेक विद्यार्थी आहेत की ज्यांनी मराठी माध्यमातून परीक्षा लिहिली आहे आणि मराठी माध्यमातून इंटरव्ह्यू देऊन ते आज अधिकारी बनलेले आहेत. पूर्वी एक प्रॉब्लेम असायचा की मराठी माध्यमातून चांगलं स्टडी मटेरियल अवेलेबल नव्हतं, पण आत्ताच्या मुलांना हाही एक प्रॉब्लेम नाही आहे, कारण खूप चांगलं स्टडी मटेरियल मराठी माध्यमातून उपलब्ध आहे आणि त्यामुळे UPSC परीक्षासुद्धा ज्या मुलांना मराठी माध्यमातून द्यायची असेल त्यांना अगदी सहजपणे ही परीक्षा पास होणं शक्य आहे.
शक्य आहे. Thank you so much sir. खरं तर हा कन्फ्युजन, हा प्रश्न तुम्हालाही असेलच आणि आता तो प्रश्न सरांनी अगदी जे सॉल्व केलेला आहे आपला. जसं की इंग्लिश मीडियम वगैरे त्यांना तर आपल्याला असंच वाटतं की त्यांच्यासाठी इझी जातं, परंतु मराठी मीडियमसाठीही तुम्ही सांगितलं की तेवढंच इझी आहे.
बरोबर.
जेणेकरून एक शॉर्टकटमध्ये सांगायचं म्हणजे मनात जर जिद्द असेल तर मराठी, इंग्रजी, हिंदी असं काहीही नसतं. कुठल्याही क्षेत्रातला विद्यार्थी असू द्या, तो कुठलीही परीक्षा पास करू शकतो. सर, UPSCची तयारी करण्यासाठी भरपूर असे यंग जनरेशन आहे, आपली यंग पिढी आहे, ती दिल्ली किंवा पुण्या साईडला वळते आता सध्या. तिथे अकॅडमीज वगैरे आहेत भरपूर, त्यामुळे तर तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मार्गदर्शन राहील युवकांना?
आपल्या इकडे असा एक समज आहे, समज म्हणण्यापेक्षा गैरसमज आहे असं मी मुद्दा म्हणून म्हणेन की UPSCची परीक्षा उत्तीर्ण व्हायचं असेल तर दिल्लीला जावंच लागतं किंवा MPSCचे आपले बरेच विद्यार्थी पुण्याला जातात. पण होतं काय की या मुलांना बऱ्याच वेळा त्यांचे बेसिक म्हणजे MPSC UPSCचा अभ्यास सुरुवातीला जे फाउंडेशन व्यवस्थित पाहिजे हे झालेलंच नसतं आणि मग अशा शहरांमध्ये एका मोठ्या अकॅडमीमध्ये गेल्यानंतर त्यांना जे पर्सनल काउन्सिलिंग किंवा पर्सनल गायडन्स जे अवेलेबल असायला हवं हे मिळतच नाहीत आणि त्यामुळे अशी मुलं जर भेडस्त स्वभावाची असतात तर बऱ्याच वेळा ती मागे पडतात.
बरोबर. हां.
लाखो रुपये खर्च करून 2-4 वर्ष घालून त्यांना ते यश मिळतच नाहीत आणि मग कुठेतरी निगेटिव्हिटी येते आणि ती मुलं सोडून जातात. पण मुळात हा गैरसमज आहे, कारण ध्रुव अकॅडमी बदलापूर यांच्या माध्यमातून सुद्धा आतापर्यंत जर अनेक विद्यार्थी यशस्वी झालेले असेल, मला सांगायला अभिमान वाटतो की आतापर्यंत यावर्षीचा फक्त 2024चा विचार केला तर MPSCच्या वेगवेगळ्या परीक्षांमधून आमचे जवळजवळ 10-12 विद्यार्थी आतापर्यंत रिझल्ट आलेला आहे.
ओके.
म्हणजे हा मुद्दा मी यासाठी अधोरेखित करेन की परीक्षा पास होण्यासाठी दिल्लीला किंवा पुण्याला जायची गरजच नाही आहे. इथेच आपल्या शहरात अधिक चांगल्या पद्धतीने अभ्यास करू शकतो, अभ्यासिका उपलब्ध आहेत, स्टडी मटेरियल अवेलेबल आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पर्सनल गायडन्स अवेलेबल आहे. त्यामुळे दिल्लीला किंवा पुण्याला जाणं आवश्यक नाही आहे असं मला वाटतं.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सरांनी आपल्यासमोर ठेवलेला आहे. खरं म्हणजे यामध्ये काय असतं दर्शकांनो, आपल्याला अनुभव नसतो किंवा आपल्याला माहिती नसते, इनकम्प्लीट इन्फॉर्मेशन किंवा एखाद्या अकॅडमीबद्दल ती आपल्या शहरामध्ये आहे याचं आपल्याला नॉलेजही नसतं आणि माहितीही नसतं. तर आज आपले बदलापूर या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून, या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्हा सर्वांपर्यंत फक्त एवढंच पोहोचवायचं आहे की आपल्या बदलापूरमध्ये सुद्धा एक अशी अकॅडमी आहे जी तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन देऊ शकते, जेणेकरून तुम्हाला आपलं शहर सोडून, आपलं गाव सोडून बाहेरच्या राज्यात म्हणा, गावात म्हणा, दिल्ली, पुणे यासारख्या शहरांमध्ये जाऊन जास्त खर्चिकरित्या तुमचं जे एज्युकेशन आहे ते करण्याची गरज पडणार नाही. तर तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच मांडत चला. आम्ही प्रयत्न करत आहोत की दर्शकांचे जितकेही प्रश्न असतील ते आजच्या या मुलाखतीमध्ये कव्हर करण्याचा. सर, आता रिसेंटली आपण बघतो आहे की आपलं पूर्ण जे डेव्हलपमेंट सिटी आहे किंवा पूर्ण जे जग आहे ते डिजिटलायझेशनकडे खूप वळत आहे आणि यंग जनरेशन विचाराल तर 24 तास हातामध्ये मोबाईल असतो आणि त्यामुळे अशी मेंटॅलिटी झालेली आहे किंवा अशी मानसिकता झालेली आहे की कुठलीही गोष्ट पाहिजे असेल किंवा कुठलाही आपल्याला काही सर्च करायचं असेल तर आपण सर्च इंजिन गुगल किंवा यूट्यूबकडे वळतो.
बरोबर आहे.
तर आता UPSC, MPSCसाठी सुद्धा भरपूर असे क्लासेस यूट्यूबवरती अवेलेबल आहेत.
बरोबर आहे.
तर तुम्ही काय मार्गदर्शन कराल किंवा तुम्हाला काय वाटतं, ते योग्य आहे का यूट्यूबवरून माहिती घेणं आणि त्याच्याने आपण UPSC pass out करू शकतो का?
एक्झॅक्टली, खूप छान प्रश्न आहे मुळात, कारण आत्ता हे खूप मोठा ट्रेंड आहे की बरीच मुलं ऑनलाईन एज्युकेशनकडे वळालेली आहेत आणि त्यानंतरही आता जेव्हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स, AI सारखे प्लॅटफॉर्म जेव्हा अवेलेबल झालेत, तेव्हा मुलांना, पालकांना असं वाटायला लागलं आहे की ही उत्तरं तर आपण सहज जनरेट करू शकू.
एक्झॅक्टली. सर, बरोबर.
पण प्रॉब्लेम असा होतो की काही वेळा कन्सेप्ट व्यवस्थित समजण्यासाठी पर्सनल गायडन्स लागतो. म्हणजे आपल्याला फक्त काही ठराविक पद्धतीने उत्तरं लिहायची नाही आहेत, त्यावेळी आपल्याला आपल्या स्वतःच्या बुद्धिमत्तेचा वापर करून उत्तरं नॅरेट करता यायला पाहिजे. आणि मग यामुळेच काय होतं की कोरोनानंतर विशेषतः बरीच अशी मुलं आमच्याकडे येत आहेत की त्यांनी UPSCला किंवा MPSCला ऑनलाईन क्लासेस जॉईन केलेले होते, पण वर्ष दीड वर्ष अभ्यास केल्यानंतर त्यांना असं लक्षात येतं की मला काहीच समजत नाही आहे, मग आता पुढे काय करायचं? मग ही मुलं आमच्याकडे येतात आणि मग आम्ही त्यांना सांगतो की काय चुकलेलं आहे, कशा पद्धतीने याच्यात सुधारणा करता येईल. या मुलांना माझं सजेशन आहे की ऑनलाईन एज्युकेशनमध्ये तो पर्सनल टच कुठेतरी मिसिंग आहे आणि जेव्हा मोठ्या परीक्षा असतात जिथे 2-3 वर्ष मार्गदर्शनाची गरज लागते, तिकडे हा ऑनलाईन प्लॅटफॉर्म उपयोगी नाही ठरत. मदत म्हणून किंवा एक दुसरं मदतनीस म्हणून आपण या ऑनलाईनचा उपयोग करू शकतो, गुगलवर माहिती शोधू शकतो, परंतु सक्सेस मिळवायचं असेल तर ऑफलाईन एज्युकेशनला प्रायोरिटी असावी असं माझं सजेशन आहे.
खूप छान सर. खरं म्हणजे आपण खरंच ॲग्री करायला पाहिजे. भरपूर अशा गोष्टी आहेत ज्या आपण ऑनलाईन एज्युकेशननी मिळवू शकतो किंवा ऑनलाईन एज्युकेशननी आपण त्या घेऊ शकतो. परंतु काही जे आपलं करिअर घडवणार आहेत ते आपण प्रत्यक्षरित्या जे कुठल्याही क्षेत्रातले गुरु आहेत त्यांना भेटून त्यांच्याकडून जर ते मार्गदर्शन योग्य त्या रीतीने घेतलं तर ते खरंच सक्सेसफुल ठरू शकतं असं म्हणायला हरकत नाही. सर, जसं की आता आपण बघितलं, ज्या पद्धतीने यंग जनरेशन इन्क्रीज होतं आहे त्या पद्धतीने अकॅडमीसुद्धा भरपूर अशा इन्क्रीज झालेल्या आहेत.
बरोबर.
Not only for आपल्या बदलापूरमध्येच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्येच अकॅडमीचं प्रमाण वाढत चाललं आहे.
बरोबर.
परंतु आता जर बदलापूर शहर म्हणा किंवा मुंबईमधल्या विद्यार्थ्यांना तुमचे ध्रुव अकॅडमीमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर अशी काय स्पेशालिटी आहे आपल्या अकॅडमीमध्ये, तुम्ही आमच्या दर्शकांना सांगा प्लीज.
Great great. स्पेशालिटीबद्दल मला एक गोष्ट मुद्दामून सांगावीशी वाटते. प्रॉब्लेम काय आहे की आपल्याकडे येणारी बरीच मुलं म्हणजे UPSC परीक्षांना history, geography, polity, economy, science, environment, ecology अशा बऱ्याच विषयांचा अभ्यास करावा लागतो आणि विशेषतः MPSCला कदाचित कल्पना असेल की 2025पासून म्हणजे येणाऱ्या परीक्षेपासून UPSCचाच पॅटर्न फॉलो केला जातो आहे. त्याच्यामुळे UPSC आणि MPSC परीक्षांची पद्धत सेम होणार आहे.
अशा वेळी मुलांना पर्सनल गायडन्स आणि त्यांचे जे बेसिक्स आहेत हे पूर्ण करणं, व्यवस्थित समजावून सांगणं गरजेचं आहे. आमच्या अकॅडमीचं वैशिष्ट्य हेच आहे की आम्ही मुलांसाठी सदैव उपलब्ध असतो. फक्त 2 तासाचा लेक्चर दिला आणि मुलांशी आमचा संपर्क नाही आहे असा भाग नाही आहे आणि मुलं अगदी आत्मविश्वासाने किंवा बिनधास्तपणे आमच्यापर्यंत पोचू शकतात, हा एक सगळ्यात महत्त्वाचा फायदा. याच्याशिवाय अकॅडमीमध्ये writing practice, concept building, confidence building ह्या प्रत्येक गोष्टीवर आम्ही स्पेशालिस्ट लोकांकडनं मुलांची हे जे स्किल आहेत हे डेव्हलप करून घेतो. एक 12 तास 14 ताससुद्धा जर मुलांना भरायचं असेल तर ती फॅसिलिटी आम्ही अवेलेबल करून दिलेली आहे. मार्गदर्शनासाठी लागणारे जी रेफरन्स बुक्स आहेत हे अकॅडमीमध्ये उपलब्ध आहेत आणि त्यामुळे एक सुसज्ज अशी एक अकॅडमी, मुलांच्या सगळ्याच्या सगळ्या गरजा पूर्ण करणारी अकॅडमी, अशा पद्धतीनेच आम्ही ही व्यवस्था निर्माण केलेली आहे.
खरं तर इथे आपल्याला महत्त्वाचं म्हणजे एक्सपिरियन्स म्हणावा लागेल, खूप महत्त्वाचा असतो. गेल्या 15 वर्षापासून ध्रुव अकॅडमी आपल्या बदलापूरमध्ये कार्यरत आहे आणि भरपूर असे विद्यार्थी इथे पासआउट होऊन उच्च स्तरावरती त्यांनी शिक्षण घेऊन उच्च स्तरावर आता कार्यरत आहेत ते. तर तुम्हीसुद्धा नक्की व्हिजिट करू शकता ध्रुव अकॅडमीला, जर तुम्हाला UPSC, MPSC स्पर्धा परीक्षांची तयारी करायची असेल तर. आता महत्त्वाचं म्हणजे भरपूर असे प्रश्न आहेत आपले, तर बघत रहा आपले बदलापूर.